वृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी आपल्यासमोर आपल्या प्रिय स्थान शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी काही शब्द सांगणार आहे. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी लहानपणापासूनच स्वराज्याचे स्वप्न पाहिले. त्यांच्या आई राजमाता जिजाबाई यांनी त्यांच्यातच देशप्रेम, धैर्य आणि धर्मनिष्ठा रुजवली. महाराजांनी न्यायाविरुद्ध लढा देत हिंदू स्वराज्याची स्थापना केली.
ए, बोलू नका.
जाता जाता एकच सांगून जातो, जाता जाता एकच सांगून जातो, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. अशी करारी नजर सदा गनिम भेदुनी पाही आरपार, शिवरायांमुळेच झाले स्वराज्याचे स्वप्न साकार. अंधार फार झाले आता दिवा पाहिजे, अंधार फार झाले आता दिवा पाहिजे, महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. धन्यवाद.